महाराष्ट्र सरकारच्या बांधकाम कामगार योजनेसाठी सध्या राज्यातील कामगारांची धावपळ सुरू आहे जळगाव जिल्ह्यात देखील अनेक बांधकाम या योजनेचा लाभ घेण्यासाठी बांधकाम कार्यालयाच्या चक्रा मारत आहेत मात्र चक्क या बांधकाम कार्यालयाच्या आवारातच एजंट या कामगारांची फसवणूक सरासरपणे करत असल्याचं दिसून येत आहे बांधकाम कामगार योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी एजंट नागरिकांकडून हजार ते पंधराशे रुपये आकारात असून नागरिकांची फसवणूक केली जात आहे बांधकाम कामगार योजनेसाठी शासनाची एक रुपये फी असताना एजंटकडून मात्र लोकांची फसवणूक होत आहे हे सगळं बांधकाम आवारातच सुरू असल्याने बांधकाम कामगार अधिकाऱ्यांचे याकडे लक्ष नाही का किंवा ते जाणून बुजून दुर्लक्ष करीत आहेत का असा प्रश्न निर्माण होत आहे या सगळ्यांची पोल खोल करणारा एक व्हिडिओ महाराष्ट्र वनच्या हाती लागला आहे या व्हिडिओमध्ये दोन महिला आणि एक पुरुष या व्हिडिओमध्ये दिसत आहेत व्हिडिओमधील पुरुष हा पैसे मोजताना आणि त्यांच्यासमोरील एक महिला एक पावत्यांचा संच मोजत आहेत तर दुसरी महिला बांधकाम विभागाकडून देण्यात येणारे कार्ड मोजत आहे या स्त्रियांना हे कार्ड दिले कोणी आणि त्यांच्या हातात एवढे कार्ड आले कसे हा प्रश्न चिन्ह उपस्थित होत आहे तसेच योजनेसाठी मिळणारे कार्ड मिळण्यासाठी स्वतः कागदपत्रासहित हजर राहावे लागते मात्र येथे हा गोंधळ कारभार सुरू असल्याचं दिसून येत आहे साहेब माझे वडील धनराज उत्तम पाटील त्यांचं नाव आहे त्यांना अप्रुव्हलचा मेसेज आला ते इथं आले आणि इथे आल्यानंतर कार्डसाठी त्यांनी सांगितलं पहिल्या दिवशी आले त्यांनी आधार कार्डची झेरॉक्स घेऊन आले तर ते मला बोलले की म्हणे आधार कार्ड नाही म्हणे तुम्ही जे फॉर्म भरलेला आहे त्याची प्रिंट घेऊन या म्हणे ओरिजिनल जे, जे फॉर्म भरलेले ते घेऊन या म्हणे फोटो सकट आणि इंजिनिअरचा सही शिक्का ते स्वतः घेऊन आले आणि त्यांनी घेऊन आल्यानंतर ते स्वतः म्हणता की म्हणे हा फॉर्म म्हणजे रिजेक्ट झालेला आहे आणि आम्हाला अप्रुव्हलचा फॉर्म आलेला आहे न त्या साईटवरती जाऊन लॉग इन केलेलं आहे लॉग इन केल्यानंतर आम्हाला फॉर्म अप्रुवल दाखवलेला आहे आम्ही ना आम्ही पेमेंट डिटेलवरती क्लिक केलं नंतर झाल्यान गेल्यानंतर एक रुपये आम्ही पेमेंट स्वतः केलेलं आहे आमच्या फोनपेहून पेमेंट केलेलं आहे आणि त्यानंतर आम्ही त्या आम्ही इथे आल्यानंतर त्यांनी आम्हाला कार्ड दिलेलं नाही आहे तुमचे वडील हो, आले होते हो आलेले होते तुमच्या माझ्या वडिलांचं धनराज उत्तम पाटील म्हणून आता तुम्ही कार्ड घ्यायला नाही मी त्यांच्या सिनियरला बोललेलो आहे म्हटलं धनराज उत्तम पाटील जे हे वर ते वर्कर आहे म्हटलं ते नेहमी कामाला होता तर म्हणे त्यांच्या रक्तातला ज्या नातेवाईक जो कोणी असेल तो येऊ शकतो म्हणे कार्ड घ्यायला तर म्हटलं मी त्यांचा मुलगा आहे मी येऊ शकतो का तर म्हणे हो म्हणे तुम्ही येऊ शकता म्हणे तुम्हाला आम्ही कार्ड देऊ शकता म्हणे मी त्यांचा मुलगा आहे भूषण धनराज पाटील म्हणून त्यांनी मला आतापर्यंत म्हणजे मी फॉर्म दिलेला आहे त्यांना सबमिट केलेला आहे पण आतापर्यंत कार्ड आलेलं नाही आहे